नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील महाळुंग-श्रीपूर नगरपंचायत हद्दीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गाच्या विस्तारीकरणाच्या वेळी पूर्वीपासून जाणारे जे गटारीचे घाण पाणी आहे ते रस्ता रुंदीकरणामध्ये पाणी जाण्याचा जो मार्ग होता तो स्थानिक शेतकऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे ते गटारीचे पाणी वाहून न जाता तुंबले गेले आहे. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया असे साथीचे आजार होत आहेत. अनेक विद्यार्थी, वृद्ध मंडळी यांना येता जाता या साचलेल्या दूषित घाण पाण्याचा त्रास होत आहे. विद्यार्थ्यांना या घाण पाण्यातून जावे लागत असल्यामुळे त्यांच्या पायांना इन्फेक्शन झाले आहे. या घाण पाण्याच्या प्रश्नांसाठी गेली 6 महिने झाले प्रयत्न सुरू आहेत, पण त्यावर काही तोडगा निघाला नाही. आज अनेक स्थानिक महिला व पुरुषांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. जर हा प्रश्न मार्गी नाही लागला तर पाईप आणून हे सर्व घाण पाणी नगरपंचायतीत सोडणार असल्याचा पवित्रा त्यांनी केला आहे. नगरपंचायतीमध्ये सर्व स्थानिक नागरिक, महिला भगिनी, प्रभागाच्या नगरसेविका ज्योत्स्ना सावंत पाटील, नगराध्यक्षा लक्ष्मी चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
मी धनंजय जगन्नाथ यादव म्हाळुंग, प्रभाग क्रमांक 6 मधील रहिवासी आहे व अगदी पुलाच्या जवळ जिथं पाणी गुडघ्याच्या वरती आहे तर त्या पाण्यातून सकाळी लहान मुलं शाळेला जात असताना मी बघतोय डोळ्यानं, तर त्यांच्या पायाला जखमा झालेल्या आहेत त्या दूषित पाण्यामुळं. आणि ती गटरी पूर्वीपासून वाहत होती, आताचीच नाही, 100-100 वर्षापूर्वीचा पूल तिथं बांधलेला आहे. तरी काय केलं पाहिजे की जशी पूर्वीची गटर होती तशी ती तयार झाली पाहिजे. आम्ही एक निवेदन पाठीमागं मोर्चा काढून यांना दिलेलं होतं शिवोनला, पण त्याची दखलसुद्धा घेतली नाही आणि शिव आले सुद्धा नाही. कामाची वर्क ऑर्डर चालू झालेली आहे तरीसुद्धा काम आता सध्या चालू नाही. तरी त्वरित काम ती चालू करावं व त्या घाण पाण्याची संडास, मुतारी, बाथरूम सगळं पाणी तिथं येऊन साठले. दुर्गंधी, मलेरिया, डास, हिवताप हे सगळं डास लोकांना चावून त्यापासून आजारी होतात. तर ही ह्या शासनाचं काम आहे की ही आमचा प्रश्न मिटवला पाहिजे आणि पूर्वी जशी गटर वाहत होती ती चालू केली पाहिजे. 100 वर्षापूर्वीची तिथं गटरीचा पूल आहे, तो पूलसुद्धा आता काय केले पुढील शेतकऱ्यानं ती जी हद्द असते ह्याची रोडची, अकलूज म्हाळुंग रोड येणार आहे, ती त्या शेतकऱ्यांनी साईड गटर बुजवून टाकलेले. तरी ही प्रशासक झोपेचं सोंग घेत आहे. तरी ह्या प्रशासकाला जागं करायसाठी आम्ही इथं सगळे आलोय. तरी सगळ्यांनी मिळून आज त्यांना सांगणार आहे की काम किती दिवसात करणार आहे आणि कसं करणार आहे. नाही तर आम्ही तिथलं गटरीचं पाणी आणून इथं अभिषेक घालणार आहे नगरपंचायतला आणि घाण पाणी आतमध्ये सोडणार आहे. ह्यांनी त्याची दक्षता घ्यावी आणि आपलं आपलं त्यांचं प्रशासकाचं काम त्यांनी करावं, आम्ही आमची जनतेची कामं आम्ही करणार.
मी रुपाली मुंडपणे. माझी लहान मुलं आहेत दोन, सकाळी शाळेला जातात, इतका त्रास होतो त्यांना त्या पाण्याचा आणि त्याच्यामुळं ते आजारी पण पडायला लागलेत. त्यामुळं ही सगळं जे चाललेलं आहे ते पाण्याचा सगळा राडा, ते आमचं मागणी पूर्ण करावी त्यांनी.
मामा शिवराम चव्हाण हे माझं रान असून माझ्या रानात 8 वर्ष झालं पाणी आहे. माझ्या रानात काय सुद्धा पिकत नाही, तरी गटरीचं पाणी वरचं सगळं त्याच रानात साठून राहतं आहे. म्या अर्ज 7, 8, 10 दिले, त्याची दखल याने घेतलेली नाही. आणि दखल घेतली पाहिजे आणि लगेच ते माझं काम करून माझ्या रानातलं पाणी थांबवलं पाहिजे.
आज तुम्ही इथं नगरपंचायतमध्ये कशासाठी आलेला आहे काय?
आमच्या गटरीच्या पाण्याची सोय करावी ग्रामपंचायतनं, नगरपंचायतनं म्हणून आम्ही इथं आलोय. आम्हाला जवळजवळ 3 वर्ष झालं लय त्रास होतोय. आमची लहान लहान बाळं आजारी पडतात आणि रात्र दिवस आम्हाला तिथं थांबू वाटत नाही, कसलंच एक सेकंद सुद्धा थांबू वाटत नाही. आम्ही जायचं कुठं, त्याच्यामुळे आम्हाला त्याची सोय करून द्यावी.
बरं, हे किती पाणी आहे साधारण तिथं आता नगरपंचायतच्या रस्त्यावर?
आता गुडघ्या इतकं पाणी आहे. लहान मुलांना तर चालताच येत नाही, महिलांना येत नाही, जेंट्सला पण येत नाही. कसलं चालताच आहे नाही. प्रत्यक्षात तुम्ही तिथं येऊन आधी चौकशी करा, नंतर बघा.
बरं, हे नेमकं तिथं पाणी साठलंय कशामुळं, काय झालंय तिथं?
ते पुढं आता रस्त्याचं काम झालंय, त्यामुळे पाणी अडलं गेले, खाली पाणी याय नाही. तेवढं आम्हाला फक्त खाली पाणी घालवून द्या.
मी जोशना रावसाहेब सावंत पाटील ही प्रभाग क्रमांक 6 नंबरची नगरसेविका आहे. आमच्या वस्तीतल्या लोकांनी त्रास आहे गटारीच्या पाण्याचा. लहान मुलं आहे ती, गोरगरिबाची मुलं आहे ती, त्यांना आमची एवढीच मागणी आहे की गटार काढून द्यावावी. जुनीलाच नवी दुरुस्त करते ती, नवीन आम्ही आणलेली त्याची आम्हाला गटारीची सोय करून द्यावावी, ही आमची मागणी आहे.
नमस्कार, मी महाळुंग-श्रीपूर नगरपंचायतीची नगराध्यक्ष लक्ष्मी अशोक चव्हाण आहे. तर इथं वार्ड क्रमांक 6 मधील गटरीची अडचण आहे. लहान मुलाला येता जाता येत नाही, कारण तिथं खूप घाण पाणी येत आहे, दुर्गंधी वास येतोय आणि लहान मुलांच्या पायाला जखमा बी त्या पाण्यातनं येता जाता होते त्या. आणि तिथल्या सगळ्या रहिवाशांना सुद्धा तिथल्या अडचण आहे येण्या जाणाऱ्यांना आणि गोरगरिबांना सुद्धा तिथं येण्या जाण्यासाठी खूप अडचण आहे. जो रस्ता गटरीची जी समस्या आहे ती गटरीची समस्या वाढलेली आहे आणि ती दूर करू देत नाही. आणि याच्यावर आम्ही नगरपंचायतीनं काय तर मार्ग करावा अशी नागरिकांची इच्छा आहे. तर तो मार्ग आम्ही त्यांची समस्या जी आहे ती आम्ही पूर्णपणे पार पाडू आणि त्यांच्या अडचणीवर काहीतरी मार्ग काढून आम्ही त्यांची समस्या दूर करू.
या महाळुंग-श्रीपूर नगरपंचायतमध्ये जो 6 नंबर वार्डातला जो गटरीचा प्रश्न आहे तो अनेक दिवस प्रलंबित आहे. तर आता इथं महिला वगैरे पुरुष त्या संतप्त नागरिक या ठिकाणी आलेत आणि त्यांनी उग्र रूप धारण केलेलं आहे की जर हा तोडगा जर नाही निघाला तर या नगरपंचायतमध्ये आम्ही तिथून पाईपलाईन आणू आणि ह्या नगरपंचायतमध्ये ते घाण पाणी सोडू. कारण त्या ठिकाणी शाळेमध्ये जे जाणारे विद्यार्थी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, दवाखान्यात जाणारे, कारण मुलांच्या पायाला भेगा पडल्या ते त्या पाण्यातून जाऊन, तर आता नगरपंचायत नेमकी काय भूमिका ॲक्शन घेणार?
आपल्याला निवेदन मिळालेलं आहे त्यांचं, तर NHAIवाले आणि PWDवाले यांच्याशी आपण थोडंसं बघून तो तोडगा काढू लवकरात लवकर. होतोय तेवढं लवकरात लवकर तोडगा काढू आपण.
बरं, हे गेल्या 6 महिन्यापासूनचा प्रश्न आहे असा जनतेचं म्हणणं आहे. मग जरा त्याच्याकडे नगरपंचायतनं दुर्लक्ष वगैरे केलंय असं वाटतंय का काय साहेब?
दुर्लक्ष नाही म्हणता येणार, कारण तिथं बाकी पण NHAIचं वगैरे काम चालू असल्यामुळं आपण थोडीशी माहिती घेऊन अजून थोडंसं लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करू.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेला Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.